तर भावांनो नमस्कार, आणि या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी एक तुम्हाला सिस्टम दाखवणार आहे गाडी बांधायचं, आणि त्याचं श्रेय हे प्रदीप भाऊ गर्जेला जाणार का त्यांनी मला शिकवलं आहे आणि सांगितलं आहे. तर मी आता आहे मुरबीला, हे बघा पार्किंगला, आणि इकडे पाऊस भरपूर आहे. हे सगळं पार्किंगमध्ये बघा अशी घाण आहे. या 14 टायर बघा तिथे पलीकडे उभा आहे, आणि हे ऑफिसचं ठिकाण. तर चला तर मग मी तुम्हाला सिस्टम दाखवतो. तर हे बघा, हे आहे सिस्टम. आपण जे ताडपत्रीच्या खाली रस्सी मारतो ती रस्सी मारायची गरज नाही, कारण पाठीमागचा भत्ता आणि समोरचा भत्ता याला असं होल पाडून घ्यायचे दोन. हे पहा, इकडनं दोन, मधला हे भत्ता पट्टी चलण्यासाठी, आणि इकडनं हे दोन. तर माझं एकच सांगणं आहे की इकडे एक होल मारून घ्यायचं, पाठीमागे एक होल मारून घ्यायचं, आणि बेल्ट घ्यायचे इकडनं दोन आणि इकडनं दोन. तर बेल्ट पाठीमागनं बेल्ट अडकायचा आणि समोरून टाईट करायचा, कारण समोरून टाईट केला का नाही टेन्शन राहत नाही, आपल्याला समोरून उभं राहून टाईट करता येतोय. तर ह्याचा फायदा काय? याचा फायदा एकच की आपण जे ताडपत्रीच्या खाली रस्सी मारतो ती रस्सी मारायची गरज लागत नाही आणि त्रास होत नाही. आपले जे हाताला त्रास होतो रस्सी ओढून, ते होणार नाही आणि होत नाही. त्याच्यासाठी हा पर्याय भोगस म्हणून सांगत नाही, तर जे खरं आहे तेच सांगतोय. त्याच्यासाठी हा पर्याय नक्की वापरा सर्वांनी, कारण ह्याच्यापासून आपल्याला जे ताडपत्रीच्या खाली आपण जे रस्सी मारतो त्या रस्सी मारताना इतका त्रास होतो, कारण ताडपत्रीच्या वरची रस्सी, ताडपत्रीच्या खालची रस्सी बॉडीची. तर भावांनो नमस्कार. ते त्या मी जे सिस्टम सांगितलं ते बरोबर आहे. आणि विषय काय झाला, माझा अचानक मोबाईल स्विच ऑफ झाला, म्हणताना ते माझा व्हिडिओ अपुरा राहिला, म्हणताना आता त्याच्या समोरचं बोलतोय, कारण ते व्हिडिओ नक्की पहा आणि तसं सिस्टम करा, कोणाला त्रास होणार नाही, काही नाही, कुछ नाही. आणि बऱ्यापैकी आपल्या हाताला जे त्रास होतोय होत नाही. आता आम्हाला बघा हाताला काहीच त्रास नाही. तसं सगळ्यांनी बघा, आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि आता मी आहे वासदला हॉटेलवर जेवण करायला थांबलो होतो. तर चला मग मित्रांनो, नक्की पहा.